आई इकडे नाश्ता नाही भेटला तर सकाळी भुंगा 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 आणि अर्जुन आणि राजा फायनल साठी पात्र आहे. मैदानात चोर सापडलाय, त्याचा चाललाय जरा कार्यक्रम. Welcome to my YouTube channel. आज आम्ही पुन्हा एकदा निघालेले शर्तीना. तर बघू, रात्रीच्या वाजल्या आता 10 आणि आता आम्ही निघाले. आमची गाडी येते आणि इथं आम्ही पाणी घेणार आहे. तो पाणी भरतो आणि पुढचा प्रवास चालू करतो. भरला पाणी, आता निघतोय आम्ही. काही आताच निघालोय, बघितलं असेल, सर्व पॅकअप केला आम्ही, पाणी बिनी घेतला गाडीत आणि आता निघालेलो आम्ही 5 जण, 6 जण आणि अजून 2 जणांना पिकअप करायचं आहे. आताच आम्ही लोणावळ्याला पोचलेलो, रात्रीचे वाजल्यात 12, पूर्ण धुका धुका झालेला आहे. तर बघूया किती टाइम. हॅलो गाईज, आताच आम्ही पोचले पुसेगाव सेवागिरी महाराज समाधी. इथे रूम घेतो आणि जरा झोपतो. सकाळचे वाजल्यात 5 पहाटेचे. आणि आता बघू शकता आमचा अवतार. आमचे 3 फोर व्हीलर आलेले आहेत. आम्ही आता फर्स्ट पोचलेलो आहेत, अजून 2 येणार आहेत खाली मथुरसाठी. बघूया मथुर फक्त गुलाब रावा ईच. गुड मॉर्निंग गाईज, आताच आम्ही फ्रेश झालो आणि इथून फ्रेश झालो आणि आता इथून निघत आहे. काल बघितलं असेल पहाटे आम्ही इथे विश्रांती केली आणि आता 8:30 वाजल्यात, आम्ही चाललो अड्ड्याकडे. तर भेटूया आता तुम्हाला अड्ड्यात. हे सेवागिरी महाराजांची हे आहे समाधी, इथे विश्रांती केली होती आम्ही. भेटूया पुढे. फायनली पोचणार आहे आता अड्ड्यात आम्ही. हॅलो गाईज, फायनली पोचलेलो आहे आता अड्ड्यात आम्ही. बघू शकता खूप असा क्राऊड आहे, पूर्ण गाड्या गाड्या आणि समोर ती बघा डोंगर पेडगावकरांची, पूर्ण मुंग्या मुंग्यांसारखे क्राऊड आहे. तर डायरेक्ट आता भेटू आपण मथुर दादाकडे. बघूया मथुर कुठे बांधतात, त्याच्यासाठी आपण आलेले खास. बघूया काय होतं. बघा गाईज मथुरचा क्रेज, तर गटाला निघणार आहे. बघूया कसा आहे मथुर. रायफल 1001 आणि मथुर.
हे बघा कसे फॅन फॉलोअर्स. आई इकडे नाश्ता नाही भेटला तर सकाळी आम्ही जोर घेतले 9:30 वाजता नाश्ता. तेव्हा एवढे मेंबर आहेत आपले. डायरेक्ट चिकन भात 9:30 वाजता भेटू आता. गट खाली झालं. किती ते किती आहे ते? 41 ते 50. बघूया आता हे नंतर सुट्टी मेकर सुट्टी बघू, नंतर बघूया पुढं. सुट्टीचा थरार बघू आता आपण जरा. इकडून सर्व लाईन मध्ये लावतात गाड्या. चालू आहे आता. किती कसरत असते सुट्टी मेकर झेंडा पंच. अरे विमान आहे, विमान. दारी घ्यायला विमानच जाईल बघा बघ. वादल आणि कॉकटेलची सुट्टी. कॉकटेल लागेल वाटतं आता, बघू चला कोण लागतो. आपलीकडचा बैल आहे काटे मानिवलीचा जयेश बादशाह. बघूया काय होतो बादशाहचा. सुट्टीचा थरार बादशाहच्या, बादशाहचा सुट्टीचा. आजा मना नहीं जाने देंगे वो लोग. हा MP वरून बैल आलाय शेराबाई.
भुंगा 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 आणि चिमण्या आहे वाटतं. आउट बघा, पूर्ण डोंगर भरलाय. आणि आता भुंगा आणि चिमण्याची गाडी सुटणार आहे. भुंगा आणि चिमण्या. बघ कोण पास होते, गट पास इकडून. लक्ष लक्ष आणि किस्मत, लक्ष आणि किस्मत. पिस्टन ही आलं, पिस्टन 30 मध्ये गट पास. गटाला निघतोय आता मथुर.
ए मागव रे, मागे सरा की ए लावला का?
मथुर क्रेज बघा मथुरचा. मथुरची एंट्री झालेली आहे गटासाठी.
मथुर! मथुर! ए मथुर! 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 तर सर्व सेमीची बैले खाली येतात. शेराबाई पण बघा, तुम्ही दाखवतो कोण कोण गटपास झालेत. आणि बघा, सर्जा पण आहे, कन्हैया. सर्व एक एक बैले दाखवतोय कोण कोण आहेत. सर्व सेमीला खाली येतात आता, बघूया. पाखरे आणि चित्र्या ते पण सेमीमध्ये आहेत, बघूया कुठल्या सेमीत आहे. अर्जुन आणि राजा ते पण कितव्या सेमीत, कितव्या गटपात झाले, बघूया कितव्या बाका सेमीत आहे. महाराज, महाराज आणि कोण आहे? तो दुर्गा. कुठला आहे? संभाजीनगर. Okay, okay. बघा काय मथुरचा क्रेज. गाईज, मोठी टफ फाईट होणार आहे. गोटचा सर्जा वर्सेस बकासूर आणि मथुर आणि राजा. बघूया कोण विन होतोय आता. क्राऊड बघा, क्राऊड. मथुरची एंट्री आता, मथुरची एंट्री सेमीसाठी. बकासूर वर्सेस मथुर, बघू कोण जिंकतोय.
माथुर, ए माथुर! पूर्ण टेम्पो टेम्पो सर्व सर्व पॅक, अख्खा पॅक. या साईडला पण पूर्ण पॅक. चाललाय माथुर खाली. एक सुटणार आहे, चिमणा आणि भुंग्या आहे. बघूया कोण जिंकतो, चिमणा आणि भुंग्या. मी एक सुटलेला आहे. भुंगा. सेमी 2, मथुर वर्सेस बकासूर. बघूया. आणि पहिल्या पहिल्या याच्यात भुंगा आणि चिमण्या लागला वन साइड. मथुर, मथुर! लागलेला आहे मथुर, मथुर! हेच बघा गाईज, मथुरचा तीन तीन ड्रोन आलेले, एक, दोन, कुठे गेला तीन, आणि पब्लिक आता निघणार आहे फायनलला. 9 नंबर तास. मथुर निघलाय फायनल साठी. फायनल झाले, फायनल सुटले. मथुर, मथुर!
फायनल झाली, कोण जिंकला माहित नाही अजून. फुल क्राऊड. डॉर्लीचा हरण्या आणि रायफल लागल्या वाटतं, बघू कोण लागल्या माहित नाही, बघू नंतर. भुंगा आणि चिमण्या. अतूर पाचवा का कितवा सहावा आल्या माहित नाही, बघूया. इथं एंड करतो ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.